नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोलियसचे झाड असतं ते कसं लावायचं, काय लावायचं, याचा डिटेलमध्ये व्हिडिओ, त्याची लागवड कशी करायची, त्याची काळजी कशी घ्यायची, याचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे. अजूनपर्यंत तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि तुम्हाला मी आज त्याचा जो काही रिझल्ट आहे तो दाखवणार आहे. जवळपास 1-1.5 महिना झाला आपण ते लावून आणि तुम्हाला आज मी त्याचा रिझल्ट दाखवणार आहे, तेही लाईव्ह बघा. तर इथं बघा मित्रांनो, आपण जे कोलियसचं झाड लावलेलं तर त्याचं किती छान इथं आमचं म्हणजे माझ्या बागेचा एक कोपरा पूर्णपणे सुशोभित झालं आहे. काहीसुद्धा विना जास्त काळजी घेता हे खूप छान येतं. जर तुम्ही गार्डनिंग स्टार्ट करत असाल आणि तुम्हाला जर विचार पडला असेल की कोणत्या प्रकारचं झाड लावू, तर त्यातला सगळ्यात बेस्ट ऑप्शन हा असणार आहे. कारण फुलं जरी नसली तरी ह्याला जी पानं येतात त्या पानाने इतकं छान तुमचं गार्डन दिसणार आहे ना. आणि खरं म्हणजे प्रत्येकाला वेळ नसतो की जे किती त्याला वेळ द्यायचा, पाणी किती घालायचं, काय घालायचं, जास्त काळजी करायची नाही, काही नाही. त्यामुळे 100% तुम्हाला मी सांगेन की नक्की हे झाड लावा. चला तर आता जवळून बघूया कसं कसं कलर दिसालेत. तर बघा मॅडम कलर किती तेही तुम्हाला दाखवतो. तर हा पहिला कलर बघा, ह्याला किती सुंदर असा डार्क कलर आहे आणि जसं जसं मोठं होईल तसं तसं त्याला ग्रीन कलर साईडला येतो आणि डार्क कलरमध्ये राहतो. तर हा एक कलर आहे आणि त्याच्यातलाच हा बघा, म्हणजे त्यातलाच आहे खरं, त्याला असा डार्क कलर येतोय, नंतर नंतर हा असा कलर होतोय. तर हा एक कलर आणि त्यालाच हे लागलेलं फुल, ज्याला जांभळ्या रंगाची फुलं येतात, म्हणजे फुलं येत नाही असं पण नाही, कोलेसला फुलं येतात आणि त्यामुळे हे अजूनच खूप सुंदर म्हणजे खूप छान दिसतं. तर इथं बघा हा झाला एक कलर, तर हा दुसरा कलर आहे, त्याला डार्क कलर वांगी कलर, डार्क एकदम वांगी कलर असतो तो मधी, किंवा तुम्ही डार्क जांभळा कलर नाही म्हणू शकत, वांगी कलर म्हणू शकता ह्याला. तर तो असा साईडून हिरव्या रंग आलाय बघा आणि किती सुंदर ह्याची पानं दिसतात बघा. प्रत्येक पानाचा आकार वेगवेगळा असतो कोलियसमध्ये. तर हा झाला दुसरा कलर, तर हा तिसरा कलर बघा किती सुंदर, ह्याची पानांची आकार पण वेगळा आहे बघा, तुम्ही जाऊन बघू शकता किती सुंदर दिसते. आणि ह्याला पण फुलं, प्रत्येकाला फुलं येतात बरं का. तर आता हा ह्याचं फुल बघितलं का तुम्ही, इथं जांभळं आले. तर ह्याला बघा आता हा तिसरा कलर, हा तीन कलर झाले, आता हा चौथा कलर बघा, हे बघा किती सुंदर आहे ह्याचं नाजूक असं वेल्वेट सारखं असतं ना तसं दिसतं ह्याचं, पण खरे वेल्वेट नाही आहे पण इतकं भारी दिसतं ना हा पण कलर बघा. म्हणजे ह्यातला कुठला कलर तुम्हाला आवडतोय मला कमेंट्स बॉक्समध्ये खरं सांगायला विसरू नका. ह्याला पण बघा जांभळ्या रंगाची फुलं आलेत आणि त्यानंतर हा हिरवा रंग. आता हा 1 2 3 4 5, आता हा पाचवा कलर बघा हिरव्या रंगाचा, कसला भारी दिसतोय बघा की कसला मस्त हिरवा हिरवा रंग. आणि ह्याला सुद्धा फुलं येतात बरं का, तुम्हाला इकडे दाखवते, इकडे फुलं आलेत. आणि हे झाले आपले टोटल पाच कलर झाले. एक तर बघा 1 2 3 4 5, 5 कलर तर माझ्याकडे आहेत कोलियसचे. अजून सुद्धा असतात बरं का, ह्यात बरेच कलर आहेत. मला म्हणजे मी कुठे तर गेले तर एक तुकडा मिळाला, त्या तुकडे लावून लावून मी एवढं झाड केलं ह्याचं. तर बघा हिरव्या रंगाच्या ह्याला किती छान फुलं आले बघा, ही पांढऱ्या रंगाची फुलं आणि कसलं छान झुपकेदार आले बघा. जर तुम्हाला हे असं खाली जास्त वाढवायचं असलं ना तर काय करायचं, सारखं सारखं ह्याला कटिंग करत राहायचं आहे. खालच्या खाली तुम्ही जर ह्याला कटिंग करत राहिला ना तर ते छान असं खालून खालीच अशी बुशी होतं, म्हणजे खालच्या खालीच ते मस्त छान असं वाढतं. तर इथं बघा तुम्हाला दाखवतो मी किती छान असा कलर आलाय. तर आता हे बघा, त्या त्या साईडला जे लावलेत तसेच सेम आपण ह्या साईडला ठेवलेत, म्हणजे दिसताना ते भारी दिसावांमध्ये आपण स्नेक प्लांट आणि चिनी गुलाब ठेवले. त्यामुळे ह्याला जर फुलं आली आणि त्याला अशी खूप भारी दिसतं इथलं आमचं. आणि इथं व्हाईट कलरचं मी लावलेलं आहे गणेश वेल. बघा, व्हाईट कलरचं गणेश वेल तुम्ही कधी बघितलंय का? तर बघा कसला भारी व्हाईट कलरचं गणेश वेल आहे. हे ऑनलाईन घेतलेलं आणि ह्याला सुद्धा असे बी येतात. एवढं काय ह्याचं पण एवढी काळजी घेण्यासारखं नाही बघा. असे काळे बी असतात ह्याला आणि बी टाकून हे माझ्याकडे गुलाबी आणि लाल कलरचं आहे, ह्यातलं माझं फक्त पांढरा आता सध्या आहे. आणि ह्या साईडला बघा सेम कलर आणि कसलं भारी दिसतंय बघा हे बाग. आता रिसेंटली आपला परसबागेमध्ये नंबर आला, तर त्यातले परीक्षकांना ह्यातले बरेचसे कलर नव्हते त्यांच्याकडे, तर त्यांनी स्वतःहून माझ्याकडून हे कलर घेऊन गेलेत आणि त्यांना मी रिकमेंड केले की मॅडम तुम्ही हे कलर नक्की लावा. तर त्यांना मी सगळ्यातले ह्यातले कलर दिलेले आहेत आणि त्या खरोखर खूप खुश होत्या. तर बघा कसलं भारी दिसतं इथं पण. आणि ह्याला हे त्याची येणारी ही फुले, खरं तर ही फुलं असतात ना, ही फुलं सुकली तर ह्याच्यामध्ये बी तयार होतात आणि ते बी काढून तुम्ही जर कुंडीमध्ये टाकलं तर तेही तुम्ही तसंही वाढवू शकता. खरं मला तर सगळ्यात सोपं काय वाटतं सांगू का, ते बी येणार, बी पडून त्यानंतर त्यातनं झाड येण्यापेक्षा ह्याचे एवढे एवढे छोटे छोटे तुकडे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितले, आता सांगणार नाही, तर त्याचे छोटे छोटे तुकडे घ्या आणि लावा ना छोटे छोटे छोटे, जसं की आपण चिनी गुलाब वगैरे लावतो तसं, तर तसं लावा. आणि नक्की हे जर तुम्ही परसबागाची सुरुवात करत असला आणि आणखीन एकदा सांगतो की तुम्ही हे झाड, हा ऑप्शन तुमच्यासाठी खूप भारी आणि बेस्ट राहणार आहे. चला तर आजचा हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. तर कसा वाटला आपला आजचा हा कोलियसच्या झाडाचा व्हिडिओ हे नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care आणि झाडे लावा झाडे जगवा.